नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात घडलेली ही घटना ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. एक विवाहित तरुणी, तिचा प्रियकर आणि तिच्या स्वतःच्याच वडिलांनी केलेला थरकाप उडवणारा निर्णय. जिथं मायेच्या हातांनी जीव वाचवायला हवा होता, तिथेच एका वडिलांनी स्वतःच्या मुलीला मृत्यूपर्यंत नेलं. होय, काय आहे ही संपूर्ण घटना, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. उमरी तालुक्यातील बेरजुनी गावची संजीवनी कमळे हिचं लग्न एका वर्षापूर्वी गोळेगावातील सुधाकर कमळे यांच्याशी झालं. गोळेगाव येथे संजीवनी कमळे तिच्या सासरी राहत होती, पण संजीवनीचे तिच्या माहेरातील म्हणजेच बेरजुनी गावातील लखन भंडारे या युवकासोबत लग्नापूर्वीपासूनच प्रेमसंबंध होते. विवाहानंतरही हे प्रेमसंबंध कायम राहिले. पंचवीस तारखेला सोमवारी सासरचे मंडळी बाहेर गेले असताना लखन हा संजीवनीला भेटायला तिच्या घरी गेला. संजीवनी ही विवाहित असून ती आपल्या सासरी गोळेगाव येथे राहत होती. दोघेही एकत्र नको त्या अवस्थेत असताना विवाहितेच्या सासरच्यांना आढळून आले. ते दोघे एका घरात आक्षेपार्ह व्यवस्थेत पकडले गेले. हा संपूर्ण प्रकार नातेवाईकांच्या लक्षात आल्याने संजीवनीच्या सासरच्यांनी लखनला पकडून ठेवले. सासरच्यांनी त्या दोघांना बांधून ठेवून तात्काळ ही माहिती संजीवनीच्या माहेरी कळवली. मुलींच्या घरच्यांना ही माहिती मिळताच मुलीचे वडील मारुती सुरणे तसेच आजोबा आणि काका त्वरित गोळेगावला आले. त्यानंतर संजीवनीच्या वडिलांना तिच्या सासरच्यांनी संपूर्ण प्रकार सांगितला. तिच्या सासरच्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमची मुलगी आणि तिचा प्रियकर यांना घेऊन जा. त्यानंतर वडील व नातेवाईक त्या दोघांना घेऊन पायी गावाकडे निघाले. पण रस्त्यात करकाळा शिवारात त्यांनी जे केलं ते अंगावर अक्षरशः काटा आणणार होतं. मुलीचे वडील आणि नातेवाईकांनी संतापाच्या भरात संजीवनीचे आणि लखनचे हातपाय बांधले आणि त्यांना विहिरीत फेकून दिलं. ही घटना सायंकाळी चारच्या सुमारास घडली. या प्रकरणात आरोपी मारुती सुरणे स्वतः उमरी पोलीस ठाण्यात जाऊन आपण दोघांना विहिरीत फेकल्याची कबुली दिली. या खळबळजनक घटनेमुळे संपूर्ण तालुका हादरून गेला आहे. या प्रकरणात मुलीचा मृतदेह आठ वाजता सापडला होता. मात्र मयत मुलगा लखन भंडारे या युवकाचा मृतदेह रात्री उशिरा म्हणजेच बारा वाजता सापडला. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून मुलीचे वडील, आजोबा आणि काका यांना अटक केली आहे. सासरच्यांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. ही घटना फक्त नांदेड जिल्ह्याची नाही तर आपल्या समाजाच्या विचारसरणीवर मोठा प्रश्नचिन्ह आहे.
प्रेमसंबंध, राग, प्रतिष्ठा, कुटुंबाचा मान या नावाखाली दोन निरपराध जीवांचा बळी गेला आहे. समाजात अशा ऑनर किलिंगच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत आणि या घटना कुठेतरी थांबायला हव्यात. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनांना रोखण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर लिहा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.